स्टार्ट.
नमस्कार, मी शन्नो उर्फ शमाली जाफर पठाण, आम आदमी पक्षाकडून मी प्रभाग क्रमांक 9 मधून उभा आहे.
तुमचं म्हणजे आता इलेक्शन लढवण्याचा उद्देश काय आहे, म्हणजे कशासाठी तुम्ही करताय?
नगर इलेक्शन लढवायचा उद्देश असा आहे का आमचा जो मेहर टेकडी परिसर आहे तो नगरपालिके हद्दीत आहे का नाही याचा आधी आम्हाला प्रश्न होता. <clears throat> त्यामुळं म्हणलं आता एकदा इलेक्शन लढू आपण, कारण की आमच्या इथं रोड नाही आहेत, कमीत कमी 15 ते 16 वर्ष झाले. त्याच्यानंतर नाल्या नाही आहेत, पाण्याचा मोठा प्रश्न आहे. पाणी आलं बी तर 15 दिवसाला येतं आणि पाणी आलं बी तर घाण इतकं येतं का लोकांना प्यायचे परेशानी होऊन जाते. त्यासाठी आम्हाला हे प्रश्न सोडवायचे आहे, त्यासाठी आम्ही इलेक्शनमध्ये उतरलेलो आहे.
या प्रभागाची पार्श्वभूमी नेमकी काय आहे, कशा संदर्भात तुम्ही म्हणजे ज्या प्रभागात तुम्ही निवडणूक लढत आहात त्या प्रभागाची पार्श्वभूमीला बघून तुम्ही निवडणूक लढत आहात का तुमचा उद्देश काही त्याच्यात दुसरा वेगळा आहे?
या प्रभागाची पार्श्वभूमी अशी आहे का हे जो मेहर टेकडी परिसर आहे हे सगळे लोक हातावरचे आहेत. मी मागे एक 10 वर्षापूर्वी घनकचरा डेपो चालित होतो, त्याच्यात माझ्याकडे 30-40 लोक कामाला होते. त्यानंतर ते बंद केलं, पण त्यांची जी त्या टायमाची कंडिशन मी बघितली का त्यांना मी त्या टायमाला जे पगार देत होतो त्यांना ते पुरत होतं. आताचे जे ठेकेदार आहेत किमान वेतनप्रमाणे पैसे देत नाहीत, लोकांची म्हणजे पगार टायमावर जर त्या लोकांना आला नाही तर खायची पंचायत होती, आठवडे बाजार सुद्धा करू शकत नाही सध्याला. ही कंडिशन आहे मेहर टेकडी परिसरातली. आणि सगळे अल्पसंख्याक आहेत तिथं, हरिजन, मांग, मुसलमान, हे लोक सगळे कामाला जातात. आणि हे प्रश्न आता हातावरच्या लोकांना असं सुटणार नाही, त्यासाठी ह्या क्षेत्रात आम्ही उभा आहे. ह्यावेळेला जनतेने आम्हाला त्या सपोर्ट केला पाहिजे.
म्हणजे स्वच्छतेबाबत तुमचं काय म्हणजे काय मत आहे वगैरे?
<clears throat> स्वच्छता म्हणजे 15 वर्षापासून एक तर आम्हाला नाल्याच नाही, जे घाण सांडपाणी घाण पाणी निघतं ते वाहून जायला आम्हाला म्हणजे मार्ग नाही. ते पाणी जातं कुठं, 15-15 दिवस त्यांना पाणी तसंच कोंडून राहतं, त्याच्यात वास येतो, संडाशीचं पाणी जाणार कुठं, स्वच्छता नाही. आणि इतकी घाणीचं साम्राज्य आहे, पूर्ण मेहर टेकडी परिसर, पूर्ण तकिया, हे दोन्ही बी परिसर असे आहेत का इथं भयंकर घाणीचं साम्राज्य आहे. त्यासाठी इलेक्शन हाच एवढा पर्याय आहे का नगरपालिकेत गेल्यानंतरच कळन का तिथली सिच्युएशन काय आहे. आपल्या हातातले जर काम असले तर आम्ही 100% ते पूर्ण करणार आहे.
तुम्ही आता प्रभागामध्ये फिरताय, त्या लोकांशी गाठी भेटी घेताय, नेमकी प्रभागातून तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय, लोकांचा प्रतिसाद तुम्हाला कसा आहे, आम आदमी पार्टीकडे लोकांचं बघणं कसं आहे?
चांगलं आहे एकदम.
100% चांगला विषय आहे. फक्त यातून जनतेने आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. कारण जनतेला एक प्रश्न मी टाकीतो का जनता हे सर्व ऑफिसचे मालक असतात. कोणतं बी ऑफिस असून द्या, पंचायत समिती असून द्या, पोलीस स्टेशन असून द्या, तहसील ऑफिस असून द्या, नगरपालिका असून द्या, जनता ह्याची मालक आहे. जनतेला डायरेक्ट जाऊन विचारायचा अधिकार आहे का तुम्ही हे जे काम केलं का हे कोणत्या आधारे केलं. पण जनता जात नाही. जनता जर सर्वसामान्य लोकांना जर सहकार्य करून त्यांना जर अधिकार दिला, त्यांना पॉवर दिला, त्यांना चांगल्या लोकांना मतदान केलं तर 100% जनतेचे प्रश्न हे लवकर निकाली लागतील. त्यासाठी हे निवडणूकच एक पर्याय असा आहे का नगरसेवक होऊन नगरपालिकेत जाणं आणि तिथं त्या प्रश्नाचं उत्तर, त्याचं सोल्युशन करणं, बाकी त्याला दुसरा पर्याय काही नाही.
आता तुम्ही प्रभागामध्ये फिरताय, सगळ्यात महत्वाचे लोकांचे प्रश्न तुमच्या समोर नेमके कोणते कोणते येते, त्या त्या प्रश्नाला तुम्ही त्यांना फेस करता? तिथून मागं तर जे काही आज नगरसेवक होऊन गेले त्यांनी ते प्रश्न मार्गी न लावल्यामुळे आता हे प्रश्न तुमच्या समोर येतच असतील, तरी तुम्ही त्याच्याकडे कसं बघता आणि तुमचं भविष्यात त्याचा दृष्टिकोन कसा राहील?
आता काय झालेलं आहे, एक तर पहिला प्रश्न आमचा नालीचा खूप मोठा आहे, घाणीचं साम्राज्य खूप आहे. लोकांनी आम्हाला सांगितलं की पाणी जात नाही, हे गटार साचलेली आहे. मेहर टेकडी परिसरात इतका म्हणजे जे एक अगरवाल कॉम्प्लेक्स म्हणून आहे, तिथं जे पाणी जमा झालं, एक 10 वर्ष झाले ते पाणी जमा झालं. दुसरा टर्न आहे नगरपालिकेचा. पहिल्या नगरसेवकांनी कुठले 1 रुपयाचा सुद्धा विकास काम आमच्या मेहर टेकडीला केलेलं नाहीये. लाईटीचा प्रश्न होता, पाण्याचा प्रश्न आहे, सगळ्याच गोष्टीचा प्रश्न येतो. त्यासाठी लोकांच्या भरोशाला आम्ही तडा देणार नाही. लोकांनी आमच्यावर जे भरोसा ठेवून आम्हाला मतदान करतात आणि 100% आम्हाला गॅरंटी आहे का जनता यावेळेस योग्य नगरसेवक निवडणार आहे. प्रतिसाद वार्ड क्रमांक 9 मध्ये चांगला आहे माझ्यासाठी, कारण की हा 9 नंबर जो वार्ड आहे तो अल्पसंख्याकून भरलेला आहे. ह्यात सर्व प्रकारचे लोक आलेले आहेत. मुस्लिम समाज आहे, दलित समाज आहे, आमचे माळी समाज आहे, आमचे कोष्टी समाजाचे मित्र आहेत. काही याच्यात जवळजवळ 10, 15, 20 मित्र माझे वर्गमित्र आहेत. मी प्रभागात गेलो तर मी म्हणलो लोकांना, बा मला मतदान करतान का, तर लोक बोले लोकांनी मला बोलून घेतलं, तुम्ही बसा बोले आधी, एक तर ह्या क्षेत्रात चांगला माणूस आलेला आहे, ते माझी कामगिरी बघतात. मी गेल्या 10 ते 15 वर्षापासून वेगवेगळे कामं केलेले आहेत. विकास कामात जे घोटाळे झाले ते आम्ही बाहेर काढले. त्याच्यानंतर आता लोकांचा एक विश्वास तयार व्हायला लागला माझ्यावर का चला बा जनतेतून कुणीतरी एक चांगलं व्यक्तिमत्व तयार होणार आहे, त्यासाठी त्याला चांगला प्रतिसाद आहे मला, त्यामुळे मला काही टेन्शन नाही, लोकांचा भरोसा आहे माझ्यावर.
तर लोकांचा भरोसा मी तोडणार नाही, हे जनतेने माझ्यावर भरोसा ठेवावा आणि मला मतदान करावं. आम आदमीचा सुद्धा पक्षाने जो माझ्यावर भरोसा टाकला, मी त्यांचा सुद्धा भरोसा कधी तोडणार नाही.
आता पठाण साहेब, तुम्ही ना तुमच्या प्रभागातील लोकांना काय आवाहन करू इच्छिता?
मी आमच्या प्रभागातील जनतेला एवढंच आव्हान आहे, त्यांनी एकदा आम आदमी पक्षावर भरोसा ठेवला पाहिजे. त्यांनी कुठल्याही क्षणी आम्हाला फोन लावा, किती रात्री अपरात्री फोन लावा, आमचा पक्ष हे शन्नो पठाण म्हणून तिथं उभा राहणार आहे. तुम्ही किती रात्रीला फोन लावा, आणि आमचाच वार्ड नाही, पाथर्डीतून कोणत्याही नागरिकाचा फोन आला तरी आम्ही तिथं जाणार आहे. पक्षाने जो माझ्यावर भरोसा ठेवला तो भरोसा मी जनतेपाशी मांडणार, त्या मांडलाय. बऱ्याचशा लोकांना सांगितलं मला आम आदमी पक्षाकडून तिकीट भेटलेलं आहे. काही लोकांनी सांगितलं का केजरीवाल साहेब आहेत, हे चांगले आहेत, दिल्ली त्यांनी स्वच्छ केली, निर्मळ केली, विकास केला दिल्लीमध्ये. दिल्लीमध्ये पहिलाच विकास होता, पण ते साफसुथरापणा नव्हता, ते एकदम भारी केलं आहे. तर तसाच जनतेने इथं पाथर्डीत आम आदमी पक्षावर भरोसा ठेवला पाहिजे, केजरीवाल साहेबावर भरोसा ठेवला पाहिजे, आमचे केकान साहेब आहेत त्यांच्यावर भरोसा ठेवला पाहिजे. आमच्यावर एकदा जनतेने भरोसा ठेवावा. आम्ही आम आदमी पक्षाकडून जनतेला तडा जाणार नाही, जनतेच्या शब्दाला तडा जाणार नाही, जनतेचं मत बोगस जाणार नाही, याची 100% आम्ही गॅरंटी देतो. नमस्कार.